प्रतीक्षा फक्त तुझीच होती. याच्या मुळाची कारण एकच, लंकाधीश रावणाचा वध आपल्या करवी झाला आणि ज्यानं माझ्या भावाचा शेवट केलाय त्याचा मला शेवट करायचा आहे.
लंकाधीश रावणांच्या वधासाठी राम दोषी नव्हे.
कारण
जसं मागितलं जातं तसंच फळ मिळालं जातं.
बोलण्याचा अर्थ स्पष्ट व्हावा, पुन्हा वाढवून बोलण्याचा प्रयत्न करू नका.
इश्वा इक्ष्वाकू कुळ माझं, अर्थात त्याच इक्ष्वाकू कुळात राजा अनरण्यांचा अनन्वित छळ लंकाधीश रावणाने केला आणि अखेरीस मृत्युमुखी पाडिलं.
हा,
तेव्हा प्राणोत्क्रमण होताना त्यांच्या मुखातील शब्द होते, ज्यावरती माझा अनन्वित छळ करून मला मारिलस, अर्थात तुला सुद्धा माझ्याच कुळात जन्माला आलेला युवक तुझा मृत्यू उद्भवून आणेल.
म्हणजे तुमच्या अगोदरचा कुळातील, म्हणजे तुमच्या अगोदरच्या पिढीतील ब्रह्मदेवापासून तेरावा जन्माला आला तोच राजा ना?
तेव्हा ते शब्द आमच्या हाती अनरण्य.
म्हणजेच इथं या विश्वाच्या ठिकाणी तुम्ही तुमच्या किती पिढ्या सांगता आणि नेमक्या किती आहेत या तुमच्या तुम्हाला माहित आहेत. मी तुमच्यावर बोट ठेवत नाही, पण तुमच्या सानिध्यात
पिढींचं वाचन करू नका. चाळीस म्हणाल तर पासष्टावं सुद्धा मी ठरेल.
म्हणूनच म्हटलं पासष्ट पिढ्या, पासष्ट पिढीचा राम आहे तर मग चाळीस पिढ्याचा उल्लेख इतरत्र का करताय?
आणि हे जेव्हा करेल तेव्हा चाळीस पिढी ही विसरली. आम हे शतानन आमच्या पिढीचं सोडा, तुमची पिढी पुढे चालायला हवी असेल तर चला राम सैन्याला शरण या.
आमची पिढी तुमच्यामुळे पीडित झाली आणि म्हणून तुमचा शेवट करण्यासाठी आम्ही इथे आहोत.
मग पिढी झालेली पिढी आपल्या जीविताला सर्वांगाला कुठली पीडा न देता स्वर्गवासी होऊ दे. बिभीषण तुमची पिढी चालवायला आहे.
तुम्हाला स्वर्गवासी केल्याशिवाय माझ्या मनाला समाधान.
कोणता स्थित्यंतर शतानन मला माहित नाही.
हा घेता नाम रामाचे, घेता नाम, घेता नाम रामाचे, परिवस्त्र जळती पापाचे, परिवस्त्र जळती पापाचे, घेता नाम रामाचे, घेता नाम रामाचे, परिवस्त्र जळती पापाचे, परिवस्त्र जळती पापाचे.
ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, वेद गिनला आणि सीमा, वेद गिनला आणि सीमा, ऐसा नाम रामाचे. भक्त जळती पापाचे, भक्त जळती
मायावी विद्येत पारंगत असणारा हा योद्धा आज अस्त्र सोडतोय, तुला मूर्छित करण्यासाठी अस्त्र सोडतोय.
अरे बापरे, काय पाहतोय?
सावधान, सावधान, वैर्याचा आक्रमण
मी करू शकत नाही. जय श्रीराम.
नाही. मूर्छित पडलेल्या वैर्याला शस्त्रानं ठार मारायचं नाही. याला पुनश्च जागृती येईपर्यंत मार्ग प्रतीक्षा करावी, मार्ग प्रतीक्षा.